मराठा लग्न अक्षदा मराठा समाजासाठी मोफत प्रत्येक जिल्हा निहाय वधूवर परिचय मेळावा आयोजित करत आहे. या परिचय मेळाव्यासाठी कुठलेही शुल्क राहणार नाही. या परिचय मेळाव्यामध्ये भाग घेण्यासाठी गेल्या पाच वर्षांपासून पूर्णपणे मोफत असलेल्या मराठा लग्न अक्षदा ॲपवर पाच नोव्हेंबर पूर्वी आपली माहिती फोटोसह व्यवस्थित भरा. काही अडचण आल्यास ॲपवर असलेल्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअप करा. त्यानंतर जिल्हानिहाय मेळाव्याबाबत आपणास सविस्तर माहिती कळविण्यात येईल. लग्नासाठी कुठेही कोणालाही पैसे देऊ नका, कारण ही एक समा- मुलीचं नाव स्नेहल, घटस्फोटित आहे, वय पंचवीस वर्ष, मुलगा निर्व्यसनी आणि शेतकरी चालेल. वेड्यावाकड्या अक्षरातील हस्तलिखित बायोडाटा अनेक फेसबुक व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसिद्ध होत असतात. सोबतच एखाद्या सुंदर मुलीचा फोटोही जोडलेला असतो. चुकूनही अशा बायोडाटाच्या नादाला लागू नका. अशा मुली मिळत नसता किंवा अशी लग्न होत नसतात. यातून फक्त फसवणूकच होते. तेव्हा अशा गोष्टींपासून सावध राहा. प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. गेली पाच वर्ष सेवाभाव म्हणून हे सर्वच मोफत आहे. त्या ठिकाणी आमचे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्याची.